Bhadgaon तालुक्यातील बोदर्डे येथे दिनांक 4 जानेवारी 2025 पासून ते दिनांक 11 जानेवारी 2025 पावेतो अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून दररोज रात्री 8:30 ते 10:30 वाजेदरम्यान हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित असणार आहे. तर या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन बोदर्डे ग्रामस्थ मंडळी व भजनी मंडळातर्फे करण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. सालाबादाप्रमाणे श्री रामचंद्र व पांडुरंगाच्या कृपेने याही वर्षी बोदर्डे गावात कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी आज दिनांक 4 जानेवारी रोजी पहिल्या दिवशी हरिभक्त परायण कैलास महाराज टेकवाडे रोजी टेकवाडेकर, 5 जानेवारी रोजी हरिभक्त जनार्दन महाराज आर्वेकर, 6 जानेवारी रोजी हरिभक्त परायण नारायण महाराज बत्तेकर, 7 जानेवारी रोजी हरिभक्त परायण दिगंबर महाराज आकर्देकर, 8 जानेवारी रोजी हरिभक्त परायण एकनाथ महाराज आळंदीकर, 8 जानेवारी रोजी हरिभक्त परायण विलास महाराज परभणीकर, 10 जानेवारी रोजी हरिभक्त परायण हरिदास महाराज आळंदीकर व दिनांक 11 जानेवारी रोजी हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज नांदगावकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. तरी भाविकांनी या कीर्तनात सप्ताहाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आमच्या बोदर्डे गावाकडून आग्रहाची विनंती करीत आहोत. तरी संपूर्ण कीर्तन सप्ताहाचं यांची लाईव्ह Train Live News यांच्या माध्यमातून लाईव्ह करण्यात आलेले आहे. याचाही आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा. रामकृष्ण माऊली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.